गेल्या 3-4 दिवसांपासून सोशल मीडियावर एक मुद्दा जोरदार व्हायरल होतोय, तो म्हणजे नितीन गडकरींची EthanolPolicy आणि त्यातून त्यांच्या मुलांना होणारा फायदा. काँग्रेस म्हणते बाप पॉलिसी बनवतो आणि मुलं करोडोंची कमाई करतात. त्यांचे आरोप असे की गडकरींच्या मुलांच्या कंपन्या सियान ॲग्रो आणि मानस ॲग्रो इथेनॉलचा पुरवठा करतात आणि सरकारच्या पॉलिसीमुळे त्यांची उलाढाल काही कोटींपासून थेट शेकडो कोटींवर पोहोचली आहे. दुसरीकडे काही राजकीय अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की हे सगळं गडकरी पंतप्रधान होऊ नये म्हणून सुरू असलेलं राजकारण आहे. कारण RSSचा एक विचार आहे, मोदी 75 वर्षांचे होताच त्यांना बाजूला करण्यात येईल आणि पुढचा चेहरा म्हणून गडकरींचं नाव घेतलं जाईल. पण मोदी शहा जोडीला गडकरींचा हा उदय नकोय, म्हणूनच त्यांना इथेनॉलच्या मुद्द्यावरून बदनाम करण्याचा डाव सुरू आहे का? एकीकडे गडकरी म्हणतात की EthanolPolicy ही शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, शेतकऱ्यांना ऊस मका विकून जास्त दर मिळतो, पेट्रोल डिझेलचे दर कमी होतात. तर दुसरीकडे काँग्रेस म्हणते हे सगळं केवळ स्वार्थाचा संघर्ष म्हणजेच ConflictOfInterest आहे. मग खरं काय? EthanolPolicy शेतकऱ्यांसाठी आशीर्वाद आहे का, की गडकरींना पंतप्रधान पदाच्या रेसमधून बाहेर टाकण्यासाठी रचलेला राजकीय कट? याचाच उलगडा आपण व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. आता सगळ्यात आधी ही EthanolPolicy म्हणजे काय हे समजून घेऊयात. तर इथेनॉल हे एक प्रकारचं अल्कोहोल आहे जे ऊस, मका, कचरा आणि इतर शेती उत्पादनांपासून बनवलं जातं. भारत सरकारने 2014 पासून पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळण्याची पॉलिसी सुरू केली, ज्याला इथेनॉल ब्लेंडिंग असं म्हणतात. याचा उद्देश होता आयात केलेल्या क्रूड ऑइलवर अवलंबित्व कमी करणे, पर्यावरण रक्षण करणे, शेतकऱ्यांना फायदा देणे आणि पेट्रोल डिझेलची किंमत कमी करणे. 2014 मध्ये ही ब्लेंडिंग 1.5% होती आणि आता 2025 पर्यंत 20% आणि 2030 पर्यंत 30% करण्याचं सरकारचं लक्ष आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे EthanolPolicyचे मोठे समर्थक आहेत. ते म्हणतात की हे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, कारण ऊस उत्पादकांना इथेनॉल विकून चांगला भाव मिळतो आणि इथेनॉल पेट्रोल आणि डिझेलमध्ये टाकल्यावर त्याचा दरही कमी होतो. गडकरी संसदेत, प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि विविध कार्यक्रमात इथेनॉलचा प्रचार करत असतात. त्यांच्या मते यामुळे भारताला इंधन एक्सपोर्ट कमी करून अब्जावधी डॉलर्स वाचवता येतील. पण आता गडकरींच्या ह्या पॉलिसीचा वाद कशामुळे होतोय ते पाहूयात. तर काँग्रेस पक्षाने गडकरींवर आरोप केलाय की ही पॉलिसी त्यांचे मुलं निखिल आणि सारंग गडकरी यांच्या कंपन्यांना फायदा पोहोचवण्यासाठी आहेत. निखिल गडकरींची Cyan agro industries infrastructure limited आणि सारंग गडकरींची मानस ॲग्रो इंडस्ट्रीज या दोन्ही कंपन्या इथेनॉल उत्पादन करतात आणि सरकारला त्याचा पुरवठा करतात. काँग्रेसचे नेते पवन खेरा यांनी 14 सप्टेंबरला एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यात ते म्हणाले, बाप पॉलिसी बनाता है और बेटे मुनाफे कमाते हैं. त्यांच्या मते सियान ॲग्रोची कमाई जून 2014 मध्ये 18 कोटी रुपये होती आणि जून 2025 पर्यंत ती 523 कोटी रुपयापर्यंत पोहोचली.
आता इथेनॉल ब्लेंडिंग पॉलिसीमुळे इथेनॉलची मागणी वाढली आणि गडकरींच्या मुलांच्या कंपन्या त्याचा थेट फायदा घेऊ लागल्या. हा योगायोग तर नसेलच असं खेरा म्हणाले. खेरा पुढे म्हणाले की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे, म्हणजेच हा स्वार्थाचा संघर्ष आहे. गडकरी मंत्री म्हणून पॉलिसी बनवतात आणि त्यांच्या कुटुंबाला फायदा होतो. ते म्हणाले, मोदीजींची झिरो टॉलरन्स टू करप्शन ही घोषणा फक्त शब्दच आहेत. जनता इंधनाच्या किमतींनी आणि गाडींचं मायलेज कमी झाल्यानं वैतागली आहे, पण गडकरींच्या मुलांना अब्जावधी मिळत आहेत, अशा शब्दात काँग्रेसने गडकरींवर टीका केली. पण हे आरोप कितपत सत्य आहेत? गडकरींच्या कंपन्या खरंच इतक्या मोठ्या आहेत का? हे प्रश्न तर आहेच, पण त्याचबरोबर एक सूर असाही लावला जातोय की RSS गडकरींना पंतप्रधान करणार आहे, पण मोदी शहांना ते होऊ द्यायचं नाहीये आणि म्हणूनच मोदी समर्थकांची एक टीम इथेनॉल पॉलिसीवरून गडकरींना बदनाम करत असल्याचं बोललं जातंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 17 सप्टेंबरला 75 वर्षांचे होत आहेत. RSS मध्ये एक अनौपचारिक आणि अलिखित नियम आहे की 75 वर्षांनंतर नेते सेवानिवृत्त होतात. पण त्याचबरोबर RSS प्रमुख मोहन भागवत यांनी स्पष्ट केलंय की मी कधीच 75 वर्षांची मर्यादा आहे असं म्हटलो नाही. पण गेल्या काही वर्षांत मोदी आणि RSS मध्ये तणाव असल्याच्या बातम्या आहेत आणि ते मोहन भागवतांच्या काही वक्तव्यामुळे दिसतंय सुद्धा. 2024च्या लोकसभा निवडणुकीत बीजेपीला पूर्ण बहुमत मिळालं नाही म्हणून RSSने मोदींच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित केले. महाराष्ट्रात शिवसेना तर ठीक आहे, पण अजित पवारांना सत्तेत सोबत घेणं हे संघाला पटलं नव्हतं. पण सारवासारव म्हणून मोदींनी 15 ऑगस्टच्या भाषणात RSSचं कौतुक केलं. ते म्हणाले होते, RSS ही जगातील सगळ्यात मोठी NGO आहे, ही राष्ट्रनिर्माणात योगदान देते. मोदींचं हे विधान दोघांमधला तणाव कमी करण्यासाठीच होतं असं बोललं जाते. सोबतच भाजपचा एक एक मित्र पक्ष त्यांची साथ सोडतोय. केंद्रात कधीही मोठी हालचाल होऊन भाजपची सत्ता जाऊ शकते असं चित्र आहे. विश्लेषक म्हणतात की मोदी आणि RSS मध्ये खटके आहेत, कारण मोदींचं व्यक्तिकेंद्रित नेतृत्व RSSच्या सामूहिक विचारसरणीशी जुळत नाही आणि म्हणूनच येत्या 17 तारखेनंतर RSS मोदींना वय झाल्याचं कारण देऊन पदावरून काढून तिथं RSSच्या मर्जीतल्या नितीन गडकरींना बसवणार आहे असं सांगितलं जातंय. या सगळ्याला भाजपच्या काही नेत्यांचा आतून पाठिंबा असल्याचंही बोललं जातंय. शेतकरी नेते किशोर तिवारी यांनीही RSSला गडकरींना समर्थन देण्याची विनंती केली. ते म्हणाले की गडकरी सर्वांना मान्य आहेत आणि कार्यक्षम आहेत. गडकरी सत्ता पक्ष असोत की विरोधी, सगळ्यांसोबतच ऍडजस्ट होतात. त्यामुळे त्यांची प्रतिमा सध्या पंतप्रधान पदासाठी योग्य असल्याचं दिसतंय. नितीन गडकरींची ही स्पर्धा आता पंतप्रधान मोदींना नकोय. ह्याच कारणामुळे गडकरींना इथेनॉल पॉलिसीवरून बदनाम करण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं बोललं जात आहे. तर मंडळी, आता तुम्हीच ठरवा, इथेनॉल पॉलिसी खरंच शेतकऱ्यांसाठी वरदान आहे का, की हा फक्त गडकरींना पंतप्रधान होऊ न देण्यासाठी रचलेला राजकीय खेळ आहे?
काँग्रेसचे आरोप किती खरे आहेत? मोदी शहा गडकरींचा मार्ग रोखतायत का? याचं उत्तर पुढच्या काही दिवसातल्या राजकीय हालचाली देतीलच. पण एक गोष्ट नक्की आहे, भारताचं राजकारण फक्त दिल्लीत ठरत नाही, तर सोशल मीडियावरचे मुद्दे, आरोप प्रत्यारोप आणि जनतेचा आवाजही नेत्यांच्या भवितव्याचा मार्ग ठरवतोय. तुमचं मत काय? गडकरी पंतप्रधान पदासाठी पुढे येऊ शकतात का, की मोदी शहा युगानंतरही त्यांच्यासाठी जागा नसेलच? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.